म्हैसाळ गर्भपात प्रकरणाची राज्य महिला आयोगानं गंभीर दखल घेतली असून आरोपींवरती एम टी पीची कलमं लावणार असल्याचं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी स्पष्ट केलं आहे. महिला आयोगाच्या सदस्यांनी म्हैसाळमधील डॉक्टर खिद्रापुरे याच्या हॉस्पिटलची पाहणी केली. तसंच हा प्रकार गंभीर आणि संताप आणणारा असून यामध्ये संशयितांवरती एम टी पीची कलमं लावली जातील आणि महाराष्ट्र नर्सिंग होम ॲक्टखाली सुद्धा कारवाई केली जाईल असं रहाटकर यांनी स्पष्ट केलं. अजूनही आमची यंत्रणा सक्षम करण्याची गरज असून यापुढे या घटना घडू नयेत यासाठी काळजी घ्यावी लागेल. यासाठी सर्व दवाखाने तपासण्यासाठी आता पथकं तयार केली जाणार असून ग्रामीण भागासाठी रॅपिड ॲक्शन टीम तयार करण्यात येणार आहे. यामध्ये आरोग्य, महसूल, पोलीस यांचा समावेश असणार आहे. यावेळी जिल्हा आरोग्य यंत्रणेच्या कामाबाबत नाराजी व्यक्त करीत दोन हजार सोळामध्ये जिल्हाधिकारी यांच्याकडे म्हैसाळच्या डॉक्टर निनावी पत्र आलं होतं. त्यावेळी त्या यंत्रणांनी माहिती घेतली होती. त्यावेळच्या चौकशी करणाऱ्या या केंद्राची माहिती कशी नाही मिळाली यावरच कोणतीही ॲक्शन झालेली नाही. त्यामुळे याची चौकशी केली जाणार, त्यातील दोषींवरती तातडीने कारवाई करण्याचे आदेश यावेळी देण्यात आले.
एक गोष्ट जाणवलेली आहे ती अशी आहे की दोन हजार सोळामध्ये कलेक्टरांच्याकडे एक निनामी पत्र आलं होतं आणि या पत्रामध्ये या सेंटरच्या बाबतीमध्ये तक्रार केली गेली होती. त्या बाबतीमध्ये कलेक्टरांनी संबंधित यंत्रणांना माहिती घेण्याचे आदेश दिले होते. त्या यंत्रणांनी माहिती पण घेतली होती. पण या सगळ्यामध्ये मला काही प्रश्न आहेत की जेव्हा त्या यंत्रणांनी माहिती घेतली आहे, जाऊन तपास केलेला आहे, तेव्हा त्यांना ही माहिती कशी लक्षात आली नाही आहे, हा मोठा प्रश्न माझ्यापुढे पडलेला आहे. आणि मला असं वाटतं की यंत्रणांनी अधिक जागरूकपणे, अधिक आपली जबाबदारी काय आहे समजून काम करणं अपेक्षित होतं. या सगळ्यामध्ये तो अपेक्षित रिपोर्ट मला आत्ता प्राथमिक स्वरूपात तरी मला दिसलेला नाही आहे. त्यावर काही ते निनामी पत्र आलं आहे, त्यानंतर कलेक्टरनी सांगितलं आहे आणि ॲक्शन झालेली आहे असं मला आत्ता काही दिसलेलं नाही आहे. त्यामुळे या सगळ्या विषयाची चौकशी करण्याचे आम्ही निर्देश हे कलेक्टरांना दिलेले आहेत. याच्यामध्ये जे कोणी चौकशीला गेले होते आणि ज्यांनी ही माहिती व्यवस्थित आणलेली नाही आहे त्या सगळ्या व्यक्तींना ताबडतोबीनं कारवाई जी काही प्रोसिजर आहे कारवाईची ती करायला सांगितलेली आहे. ताबडतोबीनं त्यांना शोकॉज द्यायला सांगितलेली आहे आणि प्रोसिजर जी आहे कारवाईची त्या कारवाईमध्ये त्यांना आत्ता मी काम करायला सांगितलेलं आहे.
आरोग्य विभागाच्या कामगिरीवरती मी समाधानी नाही असं सांगून म्हैसाळ प्रकरणात संबंधित विभागानं या प्रकरणात जे जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाईचे आदेश दिले आहेत. कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आणि कोणाचीही गय केली जाणार नाही असा इशाराही रहाटकर यांनी यावेळी दिला.
त्यांनी बघणं आवश्यक होतं की जे काही ते हॉस्पिटल सुरू केलेलं आहे ते कोणी सुरू केलेलं आहे, त्या माणसाचं क्वालिफिकेशन काय आहे आणि त्याच्याकडे नोंदणी प्रमाणपत्र जे आहे ते असणं आहे की नाही हे बघणं हे आरोग्य विभागाचं काम होतंच आणि ते झालेलं दिसत नाही आहे मला.
जिल्हा आरोग्य केंद्र ह्यांचं प्राथमिक.
म्हटलेलं आहे की त्यांनी जी आत्तापर्यंत कामगिरी केली आहे, काम केलेलं आहे आरोग्य विभागाने याच्यामध्ये, त्यावर मी समाधानी नाही.
नाही, आता साधी साधी गोष्ट अशी आहे. एक.